साध्या आणि सरळ पद्धतीने आम्ही गणपती बसवलेला आहे. हे बघा, त्याच्यासमोर खारी, खोबरं, बदाम ठेवलेलं आहे गणपती बसवून. मग त्याला निवद ठेवलेला आहे. इकडं कळस पण ठेवलेला आहे. कळसाचा पण पूजा केली, त्याला पण फुल वाहिलेलं आहे, माळ केलेली आहे, त्याला पण निवद इथं खाली ठेवलेला आहे. दोन नंदी ठेवले, त्याची पण पूजा केली आहे. तिकडून ती घंटी पण ठेवली, त्याची पण पूजा केली आहे. इथं खिरापत्तीचा प्रसाद आहे. इथं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे ओवाळण्यासाठी. आणि इकडं ताट भरून घेतलेलं आहे. हळदी, कुंकू, फुलं, निरंजनी, अगरबत्त्या लावलेल्या आहे आणि मोदक घेतले. 21 मोदक बनवले आम्ही. ज्याची जशी इच्छा असेल त्याची तसं बनवायची. असा असा गणपती बसवला आहे आम्ही बघा. साधा आणि सरळ पद्धतीने गणपती बसवला एकदम. त्याने कसं वाटलं डेकोरेशन, गणपती कसा बसवला आम्ही, कसा एकदम म्हणजे साध्या आणि सरळ पद्धतीने. हे बघा, एकदम साध्या आणि सरळ पद्धतीने गणपती बसवला आहे. जास्त डेकोरेशन पण केले नाही आहे, कमी पण केले नाही, एकदम आपल्या साध्या पद्धतीने. हे बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.